गणेश भक्तांचं सह्याद्री कला क्रीडा सांस्कृतिक मंडळातर्फे हार्दिक स्वागत. आमचं आराध्य दैवत श्री ज्योतिर्लिंग, कलेचा आणि विद्येचं आराध्य दैवत श्री गणरायाच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांना सह्याद्री कला क्रीडा व सांस्कृतिक तरुण मंडळ RADHANAGARI गावठाण यांचा मानाचा मुजरा. यशस्वी शेहेचाळीस वर्षात पदार्पण करीत असताना आमचे मंडळ सादर करीत आहे एक सजीव देखावा छत्रपती शासन. यात भाग घेणारे आमचे मंडळाचे यशस्वी कलाकार ॲक्शन सम्राट गणेश पाटील, प्रशांत कुंभार, आदित्य चौगले, संतोष चौगले, राजेश पाटील, साहिल पाटील, सूरज पाटील, अभिजित चौगले, रोहन तिळवे, पृथ्वीराज चौगले, सागर चौगले, हर्षद पाटील, लाईट इफेक्ट्स मधु गुरव. तर रसिको, सादर करीत आहोत एक सजीव देखावा छत्रपती शासन.
सध्या देशात सुरू असलेल्या अत्याचार, भ्रष्टाचार, बलात्कार, दुष्कृत्य अशा सर्वच वर्तनाला आम्ही फितुरीच समजतो. अशा वर्तनाला शिवरायांनी काय न्याय दिला असता? काय होती अशा प्रकारच्या फितुरीची सजा? कसं होतं माझ्या राजाचं छत्रपती शासन?
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
सांग सांग तिथेच सांग. आवाज येतोय का? आवाज
मुजरा राज, मुजरा औसर.
कान्होजी बाबा, याव याव कान्होजी बाबा.
साईडला सांग, साईडला सांग.
घरी लग्नकार्य काढलं की काय? मुलाबाळांसहित आलात.
लगीनच आहे पर आमच्या जहागिरीचं. खाशा आदिलशहा आमच्या जहागिरी संघ सोयरीक करायला तयार आहे. या आवातनं धाडलंय ना हो.
बारा मावळात हुकूम आहे, समद्यानी शिवाजीची संगत सोडून अफजल खानाची चाकरी धरावी.
वा, फरमान चांगलंय की. आदिलशाहीशी सोयरीक होणं म्हणजे साक्षात ईश्वराची मर्जी. संधी सोडू नका नाईक.
राजे, कान्होजींच्या जीवाची घालमेल झालीय आणि आपल्याला थट्टा सुचते.
थट्टा नाही आऊसाहेब, थट्टा नाही. वठलेल्या झाडावर पाखरांनी थांबू नये हा व्यवहार असतो.
असलं व्यवहार चुलीत घालतो आम्ही राजे. हे फरमान आलं तवाच या पाच पोरासनी म्हणलं, चला रे, आपला राजा सांगल तेच करू. कुलदैवत नागेश्वराचा बेल भंडारा उचलून आलोय आम्ही, खस्त होऊन पडू तुमच्या पायावर, पर बादशावाची गुलामी करायला सांगू नका.
कान्होजी बाबा, अहो वतन जाईल तुमचं, कुटुंब कबिला वाचवा तुमचा.
वतन गेलं त्याला लावीत, मराठ्याला सत्वापरीस काय बी प्यार नाही. आणि वतन हे सोडलं वतन आऊसाहेबांच्या पायावर.
कान्होजी बाबा, कान्होजी बाबा काय करताय तुम्ही? आम्ही धन्य झालो कान्होजी बाबा. रायरेश्वराच्या मंदिरात आमच्या सोबत स्वराज्यासाठी दूधभाताची शपथ घेणारा तो खंड्या खोपडे आज वतनाच्या तुकड्यासाठी फितूर झाला हे ऐकल्यापासून जीवाचा थारा उडाला होता आमच्या. कोण आपलं कोण परक हा भरवसा चोरला नव्हता आम्हाला.
जेद्यांचं इमान इतकं हलकं नाही राज. स्वराज्यासाठी लढता लढता खस्त होऊ तर रणांगणातली हाडं सावरताना ज्या हाडातनं शिवाजी शिवाजी सौराज्य सौराज्य असा आवाज येईल ती जेद्यांची समजा. अहो खुशाल नेऊन टाका गंगत.
कान्होजी राजे, हाडं तर आपण सावरू रणांगणामध्ये शत्रूची, आमचं आयुष्य मात्र तुम्हाला लाभू दे.
आऊसाहेब,
कान्होजी बाबा, तुमच्या इमानाबद्दल तिळमात्र शंका नाही. आपण आमच्या सोबत असाल याची खात्री होती आम्हाला. पण या खंड्या खोपडेसारख्या अवलादी.
अहो राज, त्या खंड्या खोपड्यासारख्या दगाबाज अवलादी कुणाच्याच नसत्यात, तर त्या खानाच्या कशा होतील?
होय कान्होजी बाबा, पण आम्ही एक संधी शोधतोय. एक ना एक दिवस या फितुरांची मगरुरी ठेचून यांच्या मुसक्या आवळू, तेव्हा जीवाला शांतता लाभेल आमच्या.
राजे यांचेही दिवस भरतील, चिंता नसावी.
होय आऊसाहेब, आता खानाच्या भेटीसाठी आम्ही प्रतापगड जवळ करावा म्हणतो. जावळीच्या अरण्यात खेचून त्या खानाचा बुकणा करू आम्ही. दाखवून देऊ पातशाहीला, जो मराठ्यांशी नडला त्याला आम्ही उभा फाडला. हर हर
महादेव!
खंडोजी, खंडोजी खोपडे गद्दार! अरे अरे तुझी हिथं यायची हिंमतच कशी झाली?
दादा, दादा हो, झाल्या गोष्टीची माफी मागतो मी. तुम्ही तुम्ही तरी असं म्हणू नका दादा.
माफी? अरे त्या अफजल खाना जाऊन मिळालास, हीच तवा बेईमानी केलीस आणि वर माफी मागतोस? शिवाजी महाराज तुला असं सोडतील असं नाही वाटत मला.
अभय द्या, अभय द्या कान्होजी, अभय द्या. पुण्यांदा अशी चूक नाही होणार. नाही म्हणू नका. माझ्या माझ्या बायकोनं तुम्हासनी भाऊ मानलंय. तिचं कुंकू आता तुमच्याच हातात आहे. एवढी एवढी भाऊबीज घ्यायला म्हणजे समज समज भरून पावलं बघा. नाही म्हणू नका. शिवाजी राजांकडून मला अभय द्या. तुमच्या तुमच्या बहिणी का तर दादा.
खंडोजी, तुमची खांडोळी उडवली तर आमची भन विधवा होईल, म्हणून तुम्हाला सोडाय पाहिजे. पर मन नाही म्हणत, नाही म्हणत. पेचात टाकलं खंडोजी, पेचात टाकलं तुम्ही. माजोरडेपणाने शिवाजी महाराजांची खिल्ली उडवली ती नवा. अफजलास फितूर झालात आणि त्यो मेला, आता पळालात. महाराज सिद्धीच्या येड्यात अडकलं तर तेव्हा पार छाती पुढं काढून लंब्या चौड्या बाता मारीत होता. स्वराज्याचं दुश्मन तुम्ही, अहो तुमची रदबदली कशा पायी?
माफी माफी द्या नाईक, माफी द्या. नाही म्हणू नका. तुमच्या बहिणी का तर नाही म्हणू नका.
ठीक आहे, बहिणी खातर शब्द टाकतो महाराजांकडे.
कान्होजी काका, कोकण मोहिमेची तयारी करावी असा मनसूबा आहे. आपण सोबतच राहावे आमच्या.
महाराज, इथं तो शाहिस्ता धुमाकूळ घालतोय आणि आपण कोकणात उतरायचं म्हणजे.
काय बेशात त्या शाहिस्त्याची की आमच्या रयतेच्या नरडीला नख लावेल. जी बोट स्वराज्याच्या दिशेनं रोखली जातील ती त्याच क्षणी खोडून काढू आम्ही. शाहिस्त्याची फिकीर करू नये. लाल महालाच्या बाहेर त्याचं मुंडकं सुद्धा डोकावणार नाही याची तजवीज केली आहे आम्ही.
ठीक आहे महाराज, जसं म्हणशील तसं.
कान्होजी काका, इतके वरमल्यासारखे का आहात? उत्साह आपला मावळलेला दिसतोय. काय झालंय?
राज, राज माझं एक काम आहे, मला एक वचन पाहिजे आहे.
कान्होजी काका, तुम्ही तर आम्हाला वडिलांसमान. कसलं काम, कसलं वचन? स्वराज्यासाठी घरादारावर वतनावर पाणी सोडलं आपण. तुमचं मोल आम्हाला स्वराज्य इतकंच. दिलं वचन. बोला.
महाराज, तो खंडोजी भेटला आता.
खोपडे, खंडोजी खोपडे, त्यास जिता माघारी जाऊ तर कसा दिला तुम्ही नाही? भेटला तिथंच मारायचा होतात.
महाराज ऐकून तर घ्या, अहो एवढं संतापू नये.
संतापू नाही तर काय करावे कान्होजी नाईक जेधे? आरत्या ओवाळाव्यात फितुरास. अहो कान्होजी, आयुष्यात पहिल्यांदा काहीतरी मागितलं तुम्ही आमच्याकडं, आणि मागून मागून काय मागितलं? त्या खोपडेस जीवदान.
कधी कधी दया दाखवावी लागते महाराज. खंडोजीला जीवदान द्यावं, अभय द्यावं, एवढी एकच विनंती आहे. आम्ही शपथ दिलाय त्याला.
काकासाहेब, काकासाहेब, आपल्या पायाची शपथ, आम्ही आपणास कधीही दुखावणार नाही, पण आम्हास हे न सांगणे की फितुरास जिवंत सोडा. खोपडे आम्ही मरावे ऐसे चिंतित होता, स्वराज्य बुडावे ऐसी स्वप्ने पाहत होता. फितुरास मारले तरच सलाबत बसेल,
महाराज, महाराज खोपड्याला पस्तावा झालाय, तो शरण आलाय. त्याच्या बायकोला भन मानलंय आम्ही, आणि आणि बनीला इदवा करायचं धाडस नाही महाराज आमच्यात.
पण फितुरास शासन व्हाया पाहिजे की नको?
पण राजे, कुणी जिवलग दुखावणार असतील तर?
पंत, आम्ही नाही दुखावणार. त्या खोपड्याला ठार मारून आमच्या भनीला इदवा जरी केलं तरी चालेल आमासनी. आम्ही नाही दुरावणार, नाही दुरावणार आम्ही.
ठीक आहे काकासाहेब, खोपडेस मारत नाही. तुमच्या तुमच्या प्रेमाखातर खोपडेस जित्ता सोडतो. तुम्ही खात्री द्यावी.
जी महाराज.
कान्होजीं.
आगा गा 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 गा, महाराजांचं पाय दिसलं तर आम्हाला धन्य धन्य जीव झाला आमचा. वाटलं होतं महाराज ह्या पायाशी थारा द्यायचं नाहीत पुन्हा, पण महाराज महाराज तुम्ही दया दाखवली, आमची जहागीर बी वाचवली.
यवनांचे तानपीर आम्हाला आशीर्वाद देतात आणि आमचे सैतानपीर आमच्याशी दगा करतात.
महाराज,
खामोश! गिरफ्तार करा या हरामखोराला. खाल्ल्या ताटात शेण कालवणारी अवलाद तुझी.
महाराज काय काय झालं महाराज?
फंद फितुरी करतोस आणि वरून वशिला लावतोस. उद्या लोक म्हणतील स्वराज्यात वशिला लावला की गुन्हे माफ होतात म्हणून.
नाही, माफ करा महाराज, माफ करा.
या दगाबाज खोपड्याचा उजवा हात आणि डावा पाय कलम करा.
पाया पडतो महाराज, माफ करा महाराज, माफ करा
फितुरीस माफी नाही. तोडा याला. घर जाळायला निघालेला निखारा हा. ह्याला पदरात बांधून घेणं शक्य नाही. घेऊन जा.
महाराज. अहो महाराज माफ करा मला, माफ करा महाराज, महाराज, ओ महाराज, अहो महाराज.
शिवाजी महाराजांनी खंडोजीचे हातपाय तोडले. गद्दाराला.
नाईक, आधी शांत व्हा आणि बसा बघू.
बसा. आम्ही बसाय आलो नाही, जाब विचाराय आलोय. आम्हाला दिलेल्या वचनाचं काय? दिला शबूद मोडला तुम्ही. आम्ही बी दुश्मन झालो का काय तुमचं?
असं वाईट वंगाळ बोलू नका नाईक. महाराजांची माफी मागा बघू.
कशापायी माफी मागायची? कशापायी माफी मागायची? माफी मागायची ती महाराजांनी आणि ती बी आमची. नाहीतर आमचं बी हात पाय कलम करा. ही मानाची समशेर वापिस करताय. या समशेरीनं महाराजांनी आमचा गळा चिरावा, तो बी आपल्या हातानं.
कान्होजी काका, आम्ही आपली विनाअट माफी मागत आहोत. काकासाहेब, आम्ही जर स्वराज्याशी बेईमान असू तर आमच्या जगण्याला काहीही अर्थ उरत नाही आणि आपल्यापाशी झुटी कसम खाल्ली असेल तर आम्हाला नरकातही स्थान नाही. काकासाहेब, आम्ही आमचा शब्द पाळलाय. आठवा आमचं वचन. आम्ही खंडोजी खोपडेला जिवे मारलेला नाही.
खंडोजीला जीवदान दिलं आणि आम्ही नाही बघून त्यासनी शासन केलं, हातपाय तोडलं. हा कोणचा न्याय? ही कुठली नीती महाराज?
खंडोजी खोपडे हरामखोर आहे काकासाहेब.
निस्ता हरामखोर नाही, नमक हराम बी हाय. पण आम्हाला दिलेल्या शब्दाची किंमत काय ती राहिली?
शब्दाची किंमत होती काकासाहेब, किंमत होती म्हणूनच खंडोजी खोपडे जिता राहिला, नाहीतर त्याची गर्दन मारली असती. पण आपली किंमत होती आम्हाला म्हणून त्यास जिता सोडला.
स्वराज्यावर हत्यार उगारणारा उजवा हात कापला आणि शत्रूला सामील होण्यासाठी उचललेला डावा पाय कापला त्याचा.
स्वराज्याशी हरामखोरी करणारा कोणीही सुखरूप राहू शकणार नाही, राहू दिला जाणार नाही. मग तो खुद्द शिवाजी असला तरी त्याचीही गय केली जाणार नाही.
महाराज,
होय काकासाहेब, खोपडेस कठोर सजा होणं गरजेचं होतं. नाहीतर लोक म्हणतील स्वराज्यात काहीही करा, कसेही वागा, पश्चाताप केला की माफी पदरी पडते. ऐसा समज होणे घातक, ते महापातक. स्वराज्यात सलाबत बसवायची असेल तर देशद्रोही हरामखोरांना कठोर शासन होणं जरुरीचं आहे. अन्यथा अशा फितूर हरामखोरांमुळं स्वराज्य रसातळाला जाईल.
खरं आहे, चुकलं आमचं राज. खरं म्हणजे आपण हे समज न सांगताच आम्हाला कळायला हवं होतं. माफी चाहतो गोमाजी, महाराजांची माफी चाहतो.
नाईक, राजधर्म लय जोखमीचं काम आहे बघा. अहो, शिवाजी महाराजांप्रमाणे तो जर जपता आला नाही, पेलता आला नाही, तर स्वराज्याचा इस्कोट होईल, इस्कोट.
जगदंब जगदंब.
संपला संपला एका कलिकाचा अध्याय. छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवून दिलं स्वराज्यात अत्याचार, बलात्कार, भ्रष्टाचार, स्वैराचार, मनमानी कारभार अशी अशी दुष्कृत्य करणाऱ्यांची गय केली जात नव्हती. आज आज कुठं आहे असं छत्रपतींचं शासन? रयत सुखी तर राजा सुखी. हे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्य कारभाराचं प्रधान सूत्र होतं. रयत हाच स्वराज्याचा आधार होता. शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही हात लावायचा नाही हा हा हुकूम होता. पर स्त्रीला माती समान मानलं जात होतं. माणसाला माणूस म्हणून जगण्याचं पूर्ण स्वातंत्र्य होतं. आज तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाला हे हेच तर हवंय. जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात अशा दुष्कृत्यांचा बाजार मांडला जाईल तेव्हा तेव्हा या मातीतून शिवशंभूंच्या या विचारांचे एल्गार उमटतील. बोला हर हर महादेव.